राम राम मित्रांनो, मी AMOL. kolekar patil. रात्रीच्या 1:30 ते 2 वाजलेत आणि या वेळेला व्हिडिओ बनवायचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे 25 तारखेला म्हणण्यापेक्षा 26 तारखेच्या पहाटेच्या वेळेला पुण्यामध्ये एक धक्कादायक घटना घडली आणि ही घटना घडली महाशिवरात्रीच्या दिवशी. म्हणजे आज 27 तारीख आहे, 26 तारखेच्या पहाटे 5 वाजता ही घटना घडली, तेही पुण्यामध्ये गजबजलेल्या स्वारगेटच्या बसस्थानकामध्ये. आपण सगळ्यांनी हा विषय ऐकला असेल, बघितला असेल. ह्या विषयाची गांभीर्यता तुम्हाला लक्षात आणून देणार आहे मी. आणि हा विषय सगळ्यात अगोदर तुम्हाला मी सांगतो की नक्की मॅटर काय आहे. एक फलटणला राहणारी मुलगी जी काही कामानिमित्त म्हणा किंवा जॉबनिमित्त ती पुण्यामध्ये राहत होती आणि पहाटेच्या वेळेला ती गावाला जाण्यासाठी pune बस स्टॉप म्हणजे स्वारगेटच्या बसस्टॉपवरती ती उभी होती. त्या ठिकाणी पहाटेची थोडीशी धामधूम असते, सगळेच काही मेलेले नसतात, झोपलेले नसतात, जागे पण असतात आजूबाजूला. त्या ठिकाणी मुलगी स्वारगेटच्या बसस्टॉपवरती साताऱ्याला जाणाऱ्या ज्या विनावाहक विना कंडक्टरच्या ज्या काही तिकीट विना वाहकच्या ज्या काही बस लागलेल्या असतात त्याच्या अगदी बाजूला फलटणला जाणाऱ्या बसेसची वाट बघत उभी होती. आणि त्यावेळेला एक नराधम हरामखोर त्या ठिकाणी येतो. त्या ठिकाणी ताई बोलतो त्या आपल्या मुलीला आणि त्या ठिकाणी बोलतो की ताई तुला कुठे जायचं आहे? तर ती बोलते की मला फलटणला जायचं आहे. तर बोलतो की ताई फलटणला तर इथं गाडी लागत नाही, फलटणला गाडी पुढं लागते. तर ती बोलते की नाही इथंच लागते गाडी. तर तो बोलतो की नाही नाही, मला 15 वर्ष झाली या ठिकाणी काम करतो आहे मी कंडक्टर आहे आणि फलटणला जाणारी गाडी पुढं लागते, असं बोलतो तो. त्याच्यानंतर ताई बोलला ना तो, तर एखादी मुलगी पटकन विश्वास ठेवते ताई बोलल्यानंतर की समोरचा माणूस एकदम स्वच्छ मनाचा असेल. हा हरामखोर त्या मुलीला घेऊन गेला 40 ते 50 मीटरच्याच अंतरावरती, म्हणजे स्वारगेटमध्ये मध्यस्थानावरती बंद असलेल्या एका बसच्या दिशेने घेऊन गेला. आणि त्या साईडला त्या बसेसवरती लिहिलं आहे पण MH 06 रायगडच्या पासिंग असणारी ही बस, त्याच्यावरती लिहिलेलं आहे की pune सोलापूर असं त्या बसचं जाण्याचं हे होतं. आणि ती बंद पडलेली बस होती. आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ती मुलीनं अंधार पाहिल्यानंतर ती बोलली की या बसमध्ये तर कोणीच नाही आहे. त्यावेळेला तो हरामखोर नराधम बोलला की पहाटेची म्हणजे रात्री राहण्या मुक्कामी इकडं बस होती आणि आता सकाळी निघेल, त्यामुळं आता ह्या ठिकाणी लाईट वगैरे लावल्या नसतील, तू हवं तर टॉर्च लावून चेक करू शकते. नंतर ती मुलगी विश्वासाने टॉर्च लावून चेक करायला बसमध्ये आतमध्ये चढली आणि त्याच्यानंतर हा हरामखोर त्या बसमध्ये पटकन चढला आणि दरवाजा लावून घेतला. आता शिवशाही बस म्हणजे तुम्हाला माहिती आहेत की AC असणाऱ्या बसेस सगळ्या AC असल्यामुळे ह्याच्या काचा सगळ्या एकदम प्रॉपर फिट आहेत, म्हणजे उघडायला चान्सच नाही आहे. दुसरी गोष्ट, कर्टन आहे त्या बसेसला, म्हणजे पडदे लावलेले सगळ्या बसेसला शिवशाहीच्या.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की त्या बसेसचे जे काही काचा असतात ना, त्या काचेवरती बाहेरून एक फिल्म लावलेली आहे, बाहेरचा प्रकाश जास्त आतमध्ये येऊ नये म्हणून, जेणेकरून गाडी जास्त थंड राहावी म्हणून. आणि इतक्या सगळ्या गोष्टी असल्यानंतर हा हरामखोर त्या मुलीला आतमध्ये गेल्यानंतर दरवाजा लावला आणि तिला धमकी दिली की तू जर ओरडली तर तुला इथेच मी जीव मारून टाकीन. आणि त्या हरामखोराने त्या मुलीवरती 26 तारखेच्या पहाटे 5:30च्या दरम्यानी बलात्कार केला. त्याच्यानंतर तो पुढे निघून गेला. त्याच्यानंतर 2 मिनिटांनी ती मुलगी पाठीमागे आली. मुलगी आल्यानंतर दुसऱ्या बसमध्ये, फलटणला जाणाऱ्या बसमध्ये ती मुलगी निघाली. परंतु त्यावेळेला त्या मुलीनं तिच्या एका मित्राला ही सगळा घटनाक्रम सांगितला आणि त्याच्यानंतर मित्राने सांगितलं की तू जाऊन जवळच्या पोलीस स्टेशनला तू तक्रार दे. आणि मग मुलगी त्या ठिकाणी उतरली, जवळच्या पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली आणि दुपारपर्यंत मग हा सगळा विषय प्रसारमाध्यमांच्या समोर आला. हा सगळा घटनाक्रम आहे. आता विषय असा आहे की ज्या ठिकाणी हा सगळा प्रसंग घडला ती जागा कुठली तुम्हाला माहिती आहे? स्वारगेट. आणि स्वारगेटचा मध्यभाग, तुम्ही जर कधी पुण्यामध्ये स्वारगेटच्या ठिकाणी गेला असाल तर तुम्हाला कळेल की ती किती बिझी असणारं सगळं स्थानक आहे. रात्री 12, 1, 2ला जरी गेलात तरी त्या ठिकाणी वाहनांची प्रचंड प्रमाणामध्ये ये-जा असते. स्वारगेटच्याच बाहेरच्या बाजूला खाऊ गल्ली म्हणजे खाऊच्या गाड्या असणाऱ्या प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खाऊ गाड्या असतात त्या ठिकाणी. परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, एकेकाळी पुण्याला आपल्याला शिक्षणाचं घर म्हणून ओळखलं जायचं. आज त्या पुण्यामध्ये ह्या 2 कवडीच्या राजकारणासाठी ही राजकारणी लोकं गुंडांचा वापर करतात आणि त्या गुंडांना मोठं करतात आणि त्याच गुंडांचा सुळसुळाट सध्या सुरू झालेला आहे. आणि आज एकेकाळी शिक्षणाचं पुण्याला माहेरघर म्हणणारं त्या पुण्यामध्ये आज गुन्हेगारांचं माहेरघर झालं आहे, हे आपल्याला म्हणावं लागते. <clears throat> या राज्याचं एवढं दुर्दैव आहे, या राज्याला असा गृहमंत्री मिळाला आहे, या गृहमंत्र्याचं हे अपयश आहे की या गृहमंत्र्याला कुठलाही गुन्हेगार घाबरत नाही आहे. या गृहमंत्र्याच्या हातामध्ये असलेलं सिस्टम, ह्या सिस्टमला कुठलाही गुन्हेगार अजिबात घाबरत नाही. कसा घाबरेल? अहो, खंडणी केलेल्या गुन्हेगारांना जर तुम्ही घरात बसवून घेत असाल आणि उराव बोकांडी बसवून घेत असाल तर समोरचा गुन्हेगार का घाबरेल ना? साधी सिंपल गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री असल्यापासून नक्की या राज्यामध्ये घटना घडल्या किती ह्याचा जर आपण अभ्यास काढला ना, तुमचं डोकं फिरून जाईल. खास करून महिलांच्या घटना बघितल्या तर.
पाठीमागच्या वेळेला एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री होते. त्यावेळेला बदलापूरमध्ये जी घटना घडली, अगदी चिमुरड्या दोन लहान मुलीवरती अक्षय शिंदेच्या नावाच्या एका व्यक्तीनं बलात्कार केला, असा सगळा हा घटनाक्रम होता आणि त्याच्यानंतर अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला. तो पार्ट आपण नंतर बघू. परंतु ज्यावेळेला ही सगळी घटना घडत होती त्या 6 महिन्यामध्ये या सगळ्या गुन्हेगारांची आणि या गुन्ह्यांची मालिकाच सुरू होती. रोज नवीन नवीन बातम्या येत होत्या. आज या ठिकाणी घडलं, त्या ठिकाणी घडलं, परवा दिवशी इथं घडलं, असं घडलं, शाळेत घडलं, बाहेर घडलं, रोज रोज बातम्या येत होत्या. आणि त्याच्यानंतरही काही कमी झाला अशातला पार्ट नाही आहे. फक्त राज्यामध्ये वेगवेगळे विषय समोर येत असल्यामुळं प्रायोरिटी चेंज झाली, परंतु अशा प्रकारच्या घटना ह्या वारंवार आणि रोज घडतात. ह्या सगळ्या घटनेला जबाबदार जितकं स्वारगेट प्रशासन आहे, स्वारगेट बस प्रशासन, तिथलं सगळं बस प्रशासन आहे, ते मॅनेज करणारे सगळे लोक आहेत, तितकाच जबाबदार या राज्याचा गृहमंत्री देखील आहे. जर या अगोदरच्या बलात्कार करणाऱ्यांचे हातपाय छाटले असते, तुम्हाला चला कायद्याने तुम्हाला हातपाय छाटायचे अधिकार नाही आहेत ना, एन्काउंटर करायचे अधिकार नाही आहेत ना, का नाही तुम्ही 48 तासाच्या आत, का नाही तुम्ही चला 3 महिने घ्या, 3 महिन्याच्या आत त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी तुम्ही प्रोग्रेस का नाही केली? का आमच्या यशस्वी शिंदेच्या आरोपीला तुम्ही आजही बिर्याणी घालताय, तो काय तुमचा जावई आहे का? आणखी एक बलात्काराची घटना घडली मंदिरामध्ये. आमच्या कल्याण शिळफाटा या ठिकाणी असणाऱ्या गणपती घोळ गणेश मंदिर, या मंदिरामध्ये अक्षता म्हात्रे नावाची आमची ताई त्या ठिकाणी आसरा घेण्यासाठी गेली होती आणि त्या ठिकाणी असलेल्या पुजाऱ्याकडनं त्या अक्षताताई म्हात्रेवरती रेप केला, बलात्कार केला आणि शेवटी स्वतःचे बदनामी होऊ नये म्हणून त्या अक्षताताईचा मर्डर केला. का नाही तुम्ही त्या गोष्टीला, त्या हत्यारांना, त्या बलात्कार करणाऱ्या नराधमांना अजूनपर्यंत फासावर लटकवलं? तुम्ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असल्यानंतर किती महिलांवरती अत्याचार झाले, त्या सगळ्या लोकांना का नाही तुम्ही आजपर्यंत फासावर लटकवलं? या सगळ्यांना तुम्ही बोकांडी बसवून घेतलात म्हणून हा नवीन बोकांडी बसवायला तुम्हाला तयार झाला. ह्या हरामखोराचं नाव आहे दत्तात्रय गाडे. हा राहणारा मूळ शिरूरचा. हा पुण्यात त्याची आई घालायला आला होता का? त्याच्यावरती सराईत गुन्हेगार आहे तो, त्याच्यावरती अनगिनत गुन्हे आहेत. हा याला जामीन कसा मिळाला? आज आमचे प्रताप सरनाईक जे ST महामंडळाचे अध्यक्ष झालेले आहेत, त्यांनी आदेश दिले की त्या सगळ्या व्यवस्थापकांना निलंबित करा, चौकशी करून दोषी असतील तर. दुसरी गोष्ट, तिथल्या सुरक्षा रक्षकांचे जे 20-25 सुरक्षा रक्षक आहेत त्यांचं निलंबन केलं. हे तेल लावायचे धंदे बंद करा. मूळ मुद्दा काय आहे आणि मूळ दोषी कोण आहेत त्यांच्यावरती कारवाई करा, तुमच्यात जर दम असेल तर.
ह्या सगळ्या प्रकरणाला आरोपींना सोडणं आणि आरोपींचा पाहिजे तेव्हा आपल्या बोकांडी बसवून घेणं, हे धंदे कोण करतंय ना, पहिलं त्यांच्यावरती कारवाई करा. pune कोणाचं बापाचं आहे, पुण्याचं मालक कोण आहे, पुण्यामध्ये किती गुन्हेगारांना पाठीशी घालणारे कोण राजकारणी आहेत, हे काय जनतेला वेगळं सांगायची गरज नाही आहे. मला एक गोष्ट कळत नाही, जोपर्यंत तुमच्या राजकारणी लोकांच्या घरामध्ये किंवा घरच्यांवरती अशा प्रकारचे प्रसंग येणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला जाणीव होणार आहे की नाही कुठल्या गोष्टीची? सामान्य माणसांच्या घटनेची त्यांना जो होणाऱ्या त्रासाची तुम्हाला काही जाणीव भासणार आहे की नाही? का तुम्हाला अशी वेळ बघताय की तुम्ही आमच्या स्वतःच्याच घरावरती अशा कधी प्रसंग येत आहेत? हो, या राज्यामध्ये 2-2 हजार रुपये तुम्ही लाडक्या बहिणींना देता ना, हा तर तुमचा धंदा होता, धंदा, राजकारणाचा धंदा. निवडणुकीपुरती लॉलीपॉप दिलं तुम्ही सगळ्या महिलांना, 2-2 हजाराचं सरसकट दिले आणि आता राज्यावरती भार यायला लागलाय म्हणून तुम्ही ते बंद केलं सगळ्या योजना, महिलांना वगळायला लागलात. त्या 2-2 हजार रुपये देण्यापेक्षा या महिलांना तलवारी द्या. तुम्ही जर हातात बांगड्या घातल्या असता, तुम्हाला जर कायदा आणि सुव्यवस्था नीट राखता येत नसेल तर तुम्ही बांगड्या घालून फिरा आणि महिलांच्या हातामध्ये तलवारी द्या. ह्या महिला स्वतःचं रक्षण स्वतः करू शकतात. तुमच्यासारख्या कपटी आणि खोट्या भावांची गरज नाही यांना, जे तुमच्या स्वार्थासाठी फायद्यासाठी तुम्ही त्यांना पैसे द्याल आणि मतं मिळाल्यानंतर, निवडून आल्यानंतर तुम्ही त्यांना फाट्यावर माराल आणि अशा प्रकारच्या इज्जतींना रोज त्यांना सामोरं जावं लागेल. थू तुमच्या जिंदगीवरती. या राज्याचं दुर्दैव आहे. अहो काय त्या बसचं नाव आहे माहिती आहे का तुम्हाला? ज्या छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये आम्ही राहतो, गर्वाने आम्ही सांगतो की हे छत्रपती शिवरायांचं राज्य आहे. ज्या छत्रपती शिवरायांच्या शिवशाहीला ह्या जगामध्ये स्वर्ग मानलं जातं, त्या शिवशाहीचं नाव दिलं त्या बसेसला. आणि त्या शिवशाहीच्या बसमध्ये अशा प्रकारे जर आमच्या आया बहिणींची इज्जत लुटली जात असेल तर तुमच्यासारख्या राजकारण्यांना बांगड्या घातल्या पाहिजेत. वसंत मोरे त्या ठिकाणी जाऊन आले. वसंत मोरेंनी सांगितलं की त्या ठिकाणी ही जी घटना घडली अशा रोज सर्रास घटना घडतात, कारण त्या बसमध्ये अनगिनत कंडोम सापडलेले आहेत, अनगिनत साड्यांचे तुकडे सापडलेले आहेत. याचा अर्थ रोज त्या ठिकाणी कुठल्या ना कुठल्या आया बहिणींची आपली तिथं आबरू लुटली जाते. पोलीस प्रशासनाला माहीत नाही, राज्य शासनाला माहीत नाही, सरकारला माहीत नाही. तुम्हाला गोट्या खेळायला माहिती आहे तुम्हाला एकमेकांना. तुम्हाला कोणाची कशी जिरवायची आणि कोणाला कसा अडकवायचा हे सगळं माहिती आहे. तुम्हाला राज्यातली कुठली बहीण आणि कुठली आपली आई बहीण सुरक्षित आहे ह्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. तुम्हाला तुमच्या मित्रांना वाचवायचं आहे, वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये असणाऱ्या लोकांना वाचवायचं आहे. तुम्हाला फक्त तुमचं फोकस ठेवायचं आहे की कशा प्रकारे जो मेन सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे त्याला आपल्या बाजूने घ्यायचं, आपल्या पक्षात घ्यायचं आणि त्याला क्लीन चिट द्यायची. ह्याच्यामध्ये तुमचं डोकं जास्त चालतंय. बांगड्या घाला बांगड्या, असलं असलं राज्य चालवणाऱ्यापेक्षा.
या राज्यातली जर बहीण सुरक्षित राहत नसेल, या राज्यातला जर तुमचा भाऊ सुरक्षित राहत नसेल, तर असल्या राज्यकर्त्याला करायचं काय? त्या आमच्या संतोषांना देशमुखाच्या मारेकऱ्यांना तुम्ही बोकांडी जे घेतले ना उडवून, ह्या सगळ्या गोष्टींचे हे नतीजे आहेत. गुन्हेगारांना भीती उरलेली नाही आहे. घ्या बोकांडी उडवून. अजून कमेंट करा, ह्या दत्तात्रय गाडेला ना ह्याला तुकडे करा, हातपाय कलम करा आणि याला सोडून द्या. मरेपर्यंत तडपडत मेला पाहिजे. तुमच्या जर दम नसेल ना, तुम्ही स्वतः उद्यापासून बांगड्या घालून फिरा. साल्यानो, दुर्दैव झालं या राज्याचं, तुमच्यासारखे सत्ताधारी या राज्यामध्ये जन्माला आले, जे स्वतःच्या स्वार्थासाठी आपल्या आया बहिणींना देखील विकू शकतात. कमेंट करा, ह्या दत्तात्रय गाडेला कुठली शिक्षा झाली पाहिजे आणि या राज्य शासनाला, हे सरकार चालवणाऱ्या लोकांना कुठली शिक्षा झाली पाहिजे? कमेंट करा. बाकी आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.